उतरू ओझे मातीचे, लटक्याचा अभिमान, लटक्याचा अभिमान होता सेन पा. सोनं होत असते आणि ज्या गावात सपतेच नाही ते गांजर गवतासारखं काम आहे विठ्ठल. तसं पाहिलं जर त्या, ऐका, तसं पाहिलं तर हवा थांबली तर तरंग तरंग नसून पाणीच आहे. तसं कल्पनेची अविद्याची हवा थांबली तर जीव जीव नसून देवच आहे. परी हा परमात्माची दुसरा. हो, पण महाराज मग तो असा असताना तो दुःखी काय? का जीवनात दुःख आहे महाराज? काय कारण तुमचे? हा, जेवून आले महाराज? ते पहिले आहे. हो, त्याच्याशिवाय नाही जाऊ. ऐका, कुठे वाघ मागे लागल्यावर पूर्व मग ते म्हणतात जिकडे दिसेल तिकडे करेल. म्हणजे जी आणि पाठीमागे वाघोबा लागला होता. आता पाठीमागे लागला वाघोबा, विहिरीत कुदावत होता नागोबा. पण संसारातले माणसं फार हुशार असतात, फार हुशार असतात. यानं काय केलं, एक वटवृक्षाचं झाड बाजूला होतं, त्याच्या पारंब्या त्या विहिरीमध्ये लोंबकळलेल्या होत्या. यानं पाहिलं आणि हळूच कुदला, पकडल्या त्या पारंब्या. पारंब्या पकडल्याच्या नंतर आता वाटलं आपण सुटलो याच्यातून, पण त्या झाडाला मोहळ होतं त्या पारंब्याला. आता ते मोहळ उठलेलं होतं, त्या माशा उठलेल्या होत्या. आणि काय करतात त्या माशा?
गुदगुल्या चावतात, अहो डसतात त्या माशा. अंगाचा दाह होत होता, चावत होत्या त्या माशा अंगाला, फार वेदना होत होत्या. खाली कुदावत नागोबा होता, काठावरती जावत वाघोबा होता आणि तसंच लोंबकळत राहावं तर माशा चावत होत्या. किती बिकट करायला तयार होणार. काय झालं होतं, तो कुदल्यामुळे कांदा फुटला होता. कांदा एक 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 मधाचा थेंब खाली पडत होता. हळूच जीभ बाहेर काढली त्यानं आणि जिभेवरती एक थेंब मधाचा घेतला. एका मिळणाऱ्या थेंबाकरता तो वाघोबाही विसरला, नागोबाही विसरला आणि चावणाऱ्या माशाही विसरला. कोण? तो लोंबकळलेला आहे का नाही? म्हणजे अजून बी आपल्यावरच चालू आहे. तसंच आहे मनुष्य येणाऱ्या त्या ठिकाणी छोट्या छोट्या सुखाकरता मोठ्या मोठ्या दुःख विसरायला तयार आहे. पण तुकोबाराय महाराज म्हणतात त्या जीवाला कोणत्या सुखाची अपेक्षा आहे, कोणतं सुख त्या जीवाला पाहिजे, त्या सुखाची लक्षणं महाराज सांगतात अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये. मग तो कागद कोणता आडवा आलाय, त्या कागदाचं लक्षण तुकोबाराय सांगतात अभंगाच्या पहिल्या चरणात. जळो आता नाव मा बाजूले राव राव मा पायच खाजवतो. एक तास झाला ना म्हणलं बुवा मा पाय आहे ना, तो म्हणे मला वाटलं मायच आहे काय. मराठी महिने किती आहेत आपले? 13 आहेत की नाही? आज काय आहे माहित आहे का? पोरं म्हणत का काल 25 जानेवारी होती. पोरं आज काय 26 जानेवारी आहे? पोरं म्हणत का म्हणे उद्या 27 जानेवारी आहे, म्हणून आज 26 जानेवारी आहे. बोलणं फार कठीण असते, जागेवर बसतो भुकलं म्हणणं फार कठीण असते. इथून बोलताना महाराज फार ऐका. कोणता महिना चालू होता? पौष. पौष महिना. पौष झाल्याच्या नंतर माघ महिना आहे. काय आहे माघ महिन्यात? अनुरेणूमध्ये ब्रह्म व्यापिले लय उत्पत्ती समान. माघ सप्तमी पुण्य दिवशी प्रगटला योगी महा गजानन बाबाचा प्रगट दिन आहे. आणि आता आलोय मी त्या महिन्यामध्ये, ज्या महिन्याची वाट आम्ही पाहत होतो. कोणता महिना आहे तो? त्या महिन्याचं नाव आहे फाल्गुन महिना. काय आहे महाराज फाल्गुन महिन्यात? ऐका, त्या महिन्यामध्ये आहे तुकोबारायची बीज आणि आजचा दिवस आहे. काय आहे महाराज त्या दिवशी? तिथे प्रमाणे शिवजयंती. आज मराठी महिना जेवढे आवश्यक आहे हे तिथेही महाराज आवश्यक आहे. ऐका, तिथे प्रमाणे शिवजयंती आहे आज. काय नाव आहे त्याचं? शकुनी मामा.
शकुनी.
शकुनी ना? बरे, एक आपल्या देवाचा मामा होऊन गेला भगवान श्रीकृष्ण कंस मामा.
कंस.
एक रावणाचा मामा होऊन गेला मारीच. हे मामा फार बेकार होते, यायला भाषेच्या बजेट बसले. हो, फार बेकार. पण सांप्रदायिक मामा होऊन गेले, त्याचं नाव आहे मामासाहेब दांडेकर.
आणि मामासाहेब दांडेकरानंतर ज्यांना लोक आदरानं मामा म्हणतात ते म्हणजे आमचे विनायक महाराज, ज्यांना मामा म्हणून खरंच महाराज वा एवढा गोड स्वभाव. मी कधी कधी विचार करतो बरं महाराज, असं नाही की स्तुती करतोय, एखाद्या वेळेस विचार करतो की एवढं असून सुद्धा अभिमान थोडासा नाही. अभिमान गेला की मोह जाते, मोह गेला की दुःख जाते, दुःख गेलं की सुख येते आणि सुख आलं की कीर्तन संपते. कशासाठी सुरू होतात लोक? सुखासाठी. झोपले का तुम्ही? होता कशासाठी चालू? सुखासाठी. ऐका, दुसरी गोष्ट ते खोटं आहे कळायला पाहिजे. एका भिकाऱ्याला 4-5 घरं मागले, समोरच्या घरी आला होता, भिक्षांदेही म्हटलं. त्या आईनं भिक्षा वाढली, त्या आई आज घरात चालली गेली. त्या आईचं छोटंसं बाळ खेळत होतं, 5 रुपये त्याच्या हातात होते. हा भिकाऱ्याला वाटलं ते 5 रुपये घ्यावे, जुना काळ होता. ते 5 रुपये घेण्यासाठी तो फिरत होता फिरत होता. त्या पोराचा मोठा भावाला पाहिलं त्यानं, आपल्या भावाकडे 5 रुपये आता भिकारी घेण्याचा प्रयत्न करतोय. आईला आवाज दिला, ये आपला बाळू खेळतोय, हा भिकारी 5 रुपये घेण्याचा प्रयत्न करतोय. त्या आईनं आवाज दिला, घेऊ दे घेऊ दे, खोटे आहेत खोटे. जसं त्या पोरानं ऐकलं तसंच त्या भिकाऱ्यानं ऐकलं आणि त्याला वाटलं हे खोटा आहे करण्याकरता उगेच 10:30 वाजवले. ऐका ना, खोटा समजण्याकरता. विषय विषयाचा परिपाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवाशी झाला, परमार्थ गोड आहे पण कडू वाटायला लागला. साप डसला. साप कोणता? पंचविषयाने धरलं ना माणसाले. निंबाचा पाला कधी गोड वाटते? जेव्हा साप डसते तेव्हा. तसाच महाराज गोड असणारा परमार्थ कडू वाटायला लागला आणि कडू असणारा संसार गोड वाटायला लागला. का? कारण पंचविषयाचा दणका आहे महाराज तो. हा फन 5 फणाईवाला साप आहे, तो दणका दिलाय त्यानं. काय झालं त्याच्यामुळे? आम्हाला गोड असणारा परमार्थ कडू वाटतोय. गात काय समजलं की मोह गेला, मोह गेला की दुःख गेला आणि दुःख गेलं की कीर्तन संपलं. विठोबा रखो काय वाजवा गजानन बाबा करतो.
गण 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 गणात बोते श्री गजानन
जय हो.
गण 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 गणात बोते श्री गजानन माऊली. श्री गजानन
माऊली.
गण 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 गणात बोते गुरु गजानन माऊली. गजानन माऊली जय गजानन माऊली. गजानन माऊली जय गजानन माऊली. अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन माऊली. अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन माऊली. गजानन माऊली जय गजानन माऊली. गजानन Dnyaneshwar Mauli.